Hello everyone, welcome to our channel Dhanashree Pharande vlogs. नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे भोगी. भोगी हा संक्रांत आणि किंक्रांतच्या आधी आधीचा दिवस असतो आणि ह्या सणाच्या तुम्हाला संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता करत आहोत भोगीच्या दिवशी जी भाजी करतात ती भाजी, ज्यात शेंगा वापरलेल्या असतात, वाटाणे, हे मिक्स भाज्या वापरलेल्या असतात. तर आपण त्याची सुरुवात करत आहोत. व्हिडिओचा सुरू व्हिडिओची सुरुवात मी इथूनच करत आहे. तर आत्ता मी रात्री सगळी तयारी भाज्याची केली होती, सगळ्या भाज्या नीट करून ठेवल्या होत्या आणि आता मी फोडणी देत आहे. माझ्या पद्धतीने मी भाजी दाखवणार आहे. तुम्हाला माझी पद्धत आवडते का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी दोन तीन प्रकारे करते, कधी कधी भाजी शिजवून पण करते, पण शिजवल्यानंतर तशी चव लागत नाही, जशी वेगवेगळी लागत नाही, मिक्स होऊन जाते त्याची चव. म्हणून मी आत्ता सध्या अशी दाखवत आहे. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. आणि मी जे भाज्या नीट करून सकाळी धुत रात्री सगळ्या नीट करून ठेवल्या होत्या, सकाळी मी धुतल्या आणि आता मी सुरुवात करत आहे. तेल टाकलं आहे, जिरं मोहरी फोडणीसाठी. आधी मोहरी तडतडली की मगच जिरं टाकायचं. त्यानंतर लसूण टाकलं आहे. आणि ह्या भाजीमध्ये मी कधी कांदा टमॅटो टाकत नाही, पण यावेळेस मी टमॅटो टाकून बघितला होता. कांदा तर मी नाही टाकला, लसूण टाकला आणि नंतर का डायरेक्ट टमॅटो टाकला. आता मी इथं काळं तिखट ॲड केलं आहे आणि भाज्या भरपूर घेतल्या होत्या, कारण घरात त्यांना ही भाजी खूप आवडते, त्यामुळे जास्त करायची होती. आणि आमची इथं पद्धत आहे की हीच भाजी किंक्रातीला घास का होईना, एक घास का होईना खावी लागते, त्यामुळे ठेव थोडी शिल्लकही ठेवायची होती. तर जास्त भाज्या असल्यामुळे मी तिखटही जास्त टाकलं आहे. आणि आता मी टाकत आहे पांढरे तीळ फोडणीमध्येच, वरून थोडेसे नंतर टाकतात, पण मी आता फोडणीमध्ये पण टाकले आहेत. आता फोडणी नीट बसली आहे. आता आपण सगळ्या भाज्या ज्या पाण्यामध्ये ठेवल्या आहेत, मी तीन वेळा भाज्या धुवून घेतल्या त्या आता मी कढईमध्ये टाकत आहे आणि त्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, कारण त्याच्यात मी मिक्स केल्यात. जर समजा आपण वेगळ्या ठेवले वाटाणे पावटे तर ते आधी तेलात परतून घेऊ शकतो, पण मी एकत्र केले होते, तर मी आधी सगळ्याच भाज्या एकत्र परतून घेणार आहे चांगल्या. तुम्ही बघू शकता सगळी भाजी आपण कढईमध्ये टाकून घेतली आहे. आता खालीवर करायची भाजी परतून घ्यायची थोडी, आणि मी मीठ टाकलं नाही आहे तर अगोदर, तर मी आता मीठ टाकून घेईन. तुम्ही बघा, मी पलीकडच्या गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं आहे. तर गरम पाणी का, तर आपण जेव्हा अशा मिक्स भाज्या करून करतोय त्यावेळेस आहे ना, या ह्या बाकीच्या भाज्या आहेत ना, जसं की घेवड्याची शेंग, वांगं, ह्या पटकन शिजतात, पण वाटाणाही शिजतो, पण पावटा हरभरा लवकर शिजत नाही. हरभराही शिजेल पण पावटा नाही शिजणार. पावटा डांडरल्यासारखं होतो. जर आपण गार पाणी, गरम भाजी केली, आपण पूर्ण परतून घेतली आणि त्याच्यात गार पाणी टाकलं की मग तो डांडरला जातो, थोडा कडकपणा राहतो त्याला. त्यामुळं अशा वेळेस जेव्हा आपण कुठली भाजी करताना आपण जर गरम करून घेतली तर मग शक्यतो पाणी त्याच्यासाठी जो वापरू शिजवण्यासाठी तेही गरम करून घ्यायचं. मग पाण्याला उकळी आली की मग मी पाणी टाकले. पाणी किती टाकले तर भाजीच्या लेवलला, म्हणजे भाजी जेवढी आहे त्या त्याच्यावर नाही, तेवढ्याच लेवलला पाणी टाकले. आणि आत्ता मी मसाले भातासाठी कांदा चिरत आहे. भातात मात्र मी कांदा टाकणार आहे. ह्याच भाज्या वापरून, म्हणजे पावटा, वाटाणा, हरभरा, शेंगदाणे, हे गाजर हेच वापरून मसाले भातही केला जातो. भोगी दिवशी मसाले भात, बाजरीची भाकरी आणि ही भाजी याला फार महत्त्व आहे आमच्या इकडे, त्यामुळे मसाले भात केला जातो. तर आज मसाले भात ही मी जास्तच कर जास्त प्रमाणात करणार आहे, कारण मसाले भात ही सगळ्यांना आवडतो. इथे बघा अजून मी पाणी टाकलं नाही आहे, पण भाजीला पाणी सुटलं आहे. पाण्याला उकळी आली नाही म्हणून मी टाकलं नाही, पण कढईला भाजी चरकून बघितलं तर पाणी सुटलं आहे भाजीला. असंच पाणी सुटतं, त्यामुळं झाकून जरी ठेवली, पा उकळतं पाणी नाही टाकलं, झाकून जरी ठेवली तरी पण ती वाफेवर शिजतात सगळ्या भाज्या. फक्त कठीण म्हणजे पावटा किंवा कोण कोण वाल असतो तो, काय तर म्हणतात, वाल चपटा असतो एकदम पावट्यासारखेच, पण मोठी शेंग असते, तोही कडक असतो. त्या दोन शिजत नाहीत, त्यामुळं गरम पाणी मी टाकलं आहे. नाहीतर मग तुम्ही वाफेवरही शिजू शकता किंवा मग अगोदर जर तेलात पावटा, वाटाणा, हरभरा हे जे सोललेले आहेत ना शेंगा, त्या तुम्ही जर परतून घेतल्या तेलात एक दोन ते पाच मिनटं, तर मात्र तुम्ही वाफेवरसुद्धा ही भाजी शिजवू शकता. मग पाण्याची अजिबात गरज नाही. आणि जेव्हा पाणी नाही टाकत आणि वाफेवर शिजवतो ना तेव्हा त्याची चव अजून छान येते. पाणी घातल्यावर थोडी फिक्की पडते, पण त्या दिवशी खूप उशीर झाला होता, त्यामुळं मी जितकं लवकर करता येईल तितकं लवकर करायचं बघत होते. सगळ्यांना भूक लागली होती त्यामुळे. इथे मी बघा पावटाच घेत होते शिजली आहे का बघायसाठी भाजी, कारण पावटा शिजला ना मग सगळ्या भाज्या शिजल्या, कारण सगळ्यात कठीण <laughs> पावटाच आहे या सगळ्या भाज्यांमध्ये. त्यामुळे मी पावटा दाबून बघितला तर थोडासा अजूनसुद्धा तो कडकच होता, गरम पाणी ओतूनसुद्धा, म्हणून मी अजून वाफ लावलं त्या भाजीला. आणि आता मला त्या गॅसवर ठेवायची भाजीची कढई, कारण मला इकडे मसाले भात टाकायचा होता.
भातासाठी आता तेल तापलं आहे. आता मी खडे मसाले टाकते. खडे मसाल्यामध्ये दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची, दोन लवंगा आणि छोटी वेलची आणि तमालपत्र एवढंच टाकलं आहे. आणि हा आहे माझ्या खडे मसाल्याचा डब्बा. त्या नेहमीप्रमाणे मग त्यानंतर आपलं जिरं मोहरी काय असेल ते मोहरी आधी टाकते, मग जिरं टाकते आणि त्यातच मग ठेचलेला जो लसूण ठेवला आहे तो टाकते. सगळ्यात आधी लसूण टाकते, मिरची असेल मिर लसूण नंतर मिरची टाकते आणि थोडीशी मग भाजली गेली मिरची की मगच मी कांदा टाकते. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर मी इथे भाजीमध्ये कूट घालून घेतलं आहे. आपल्या अंदाजे घालायचं. आपल्याला जर जास्त भाजी आहे, कुणाकुणाला जास्त कूट आवडतो, कुणाकुणाला जास्त कुटाची चव आवडत नाही, तर मग त्यानुसार आपण कूट घालायचा. मी इथे जास्त घातलं कारण भाजी जास्त होती, जास्त म्हणजे खूप नाही पण घातलं बऱ्यापैकी. आता इथे मी पुन्हा मसाले टाकत आहे भातामध्ये. मगाशी आपण भाजीत टाकले होते, आता भातात टाकत आहे. यात पण मी जास्त मसाले नाही, आपले धने जिरे पावडर, हळद हेच टाकलं आहे. मसाले थोडेसे भाजून घेतल्यावर काळं तिखट टाकते मी, कांदा लसूण चटणी. भात जास्त होता, मिरच्याही टाकलेल्या, तरी पण दोन अडीच चमचे मी कांदा लसूण चटणी टाकली. आता छान टमॅटो घालून मी परतून घेते टमॅटो. आणि जर आपण सुरुवातीला आपण खडे मसाले टाकले ना, ते जर आपण तेलात थोडे परतून मिक्सरला बारीक पूड करून जर टाकली ना त्याची, म्हणजे मसाले भात करतानाच, अगोदर करून नाही ठेवायची, करताना जर आपण थोडेसे नकळत असे गरम केले तेलात आणि छान बारीक वाटले आणि मग मसाले भातात ती पूड टाकली ना, तर त्या मसाले भाताची चव अजून छान होते. वाटाणे, हरभरे, पावटा, गाजरचे तुकडे ते सगळे मिक्स म्हणजे शेंगदाणे हे सगळं मी आता टाकलं आहे परतण्यासाठी आणि त्याच्यावरच मी मीठ टाकत आहे. मीठ टाकून आता छान मिक्स करून घ्यायची भाजी, ती भातासाठी जी घेतली ती पूर्ण मीठ टाकल्यानंतर चांगली हलवून घ्यायची. आणि आता पलीकडे भाजी बघू शकता, कढईतली भाजी तयार झाली आहे आपली, पूर्ण शिजली आहे, पाणीसुद्धा पूर्ण आटलं आहे. आता मी थोडा वेळ, कुठली भाजी झाली तरी मी थोडा वेळ ती झाकून देते, झाकून ठेवते करून वाफ लागते, वाफ लागते. इथे मी तुम्हाला कोथिंबीर दाखवत आहे. ही कोथिंबीर मी गावाला जायच्या आधी नीट करून ठेवली होती फ्रीजमध्ये आणि आम्ही सात तारखेला माघारी आलो होतो, तर तोपर्यंत पंधरा ते वीस दिवस झाले होते, तरीसुद्धा कोथिंबीर खूप चांगली राहिली होती. थोडी निवडून काढावी लागली, पण तरी पण हिरवीगार कोथिंबीर मिळाली आज. आणि तशा बाजारात खूप कोथिंबीर होती, नाही असं नाही, पण होती घरात म्हणून मी नव्हती आणली. आणि तो डब्बा जो मी दाखवला तो स्टीलचा दाखवला, त्या स्टीलच्या डब्यामध्ये कापडी पिशवी जर तुम्ही ठेवत असाल कोथिंबीर तर खूप छान राहते. तुम्ही हां फक्त ओली नाही ठेवायची. ज्यावेळेस कोथिंबीर आणून असं वाटलं की ओलसर आहे कोथिंबीर, तर पहिले नीट करून ती कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवायची आणि कोरडी झाली ना थोडी की मगच भरून ठेवायची, मग कोथिंबीर चांगली टिकते. इतके दिवस कोथिंबीर चांगली टिकली, कोथिंबीर बघूनच मी खुश झाले. आता इथे बघा, इथे भाजी छान वाफलली गेली आहे आणि आता मी त्याच्यावर कोथिंबीर टाकत आहे आणि ती भाजी झाली आहे तयार. पुन्हा मी झाकून ठेवेन थोडा वेळ, कारण जेवायला अजून भात शिजायचा होता म्हणून. आता इथे पाण्याला उकळी आल्यावर आपण तांदूळ टाकून घ्यायचे. गरम उकळी आलेल्या पाण्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आणि चांगलं हलवायचं. असा भात केला तर मोकळा होतो. आणि जेव्हा आपण भात तांदूळ आधी टाकलेला असतो आणि नंतर पाणी टाकतो ना, म्हणजे साधं पाणी गार, तर मग पाणी जरासा चिकट होतो आणि गरम पाण्याचा वापर केला तर भात मोकळा होतो. आता इकडे भाकरी करायची म्हणून मी भाताचा टोप तिकडे ठेवला आहे त्या गॅसवर, तर त्या बाजूच्या शेगडीवर. आता मी भाकरी, बाजरीची भाकरी करून दाखवणार आहे. बाजरीचं पीठ हे घरातच दळलेलं होतं, माझ्याकडे घरघंटी आहे, मी सगळी पीठ घरातच दळते. बेसनाचंच लागलं तर मग कधीतरी विकत आणते. आता आपण बाजरीची भाकरी पांढरे तीळ लावून करूयात.
भाताला उकळी आली त्यामुळं त्याला झाकण ठेवून घेतलं. थोडं झाकण सरकवून ठेवायचं, जागा ठेवायची वाफ जाण्यासाठी, नाहीतर मग पाणी वरती येऊन उतू जातं. पॅक नाही करायचं झाकण भाताला कधी. आणि अधूनमधून झाकण काढून हलवून घ्यायचं आहे भात, जेणेकरून वरती जे काही भाज्या आल्या त्या थोड्या खाली जातील, नाही तर तांदूळ खाली राहतो आणि भाज्या सगळ्या वरती तरंगतात. भात शिजत असताना मध्ये आधी हलवला की मग भाज्या खालीही जातात. आपण जेव्हा कुकरला भात लावतो त्यावेळेस असंच होतं बघा, सगळ्या भाज्या वर येतात, कारण त्यावेळेस आपण कुकरमध्ये हलवू शकत नाही एकदाच भात लावल्यानंतर. आणि नंतर पाणी आटत आल्यानंतर आपण पूर्ण झाकण लावू शकतो. आणि हे बघा, हे गिरणीतलाच डब्बा आहे माझा, मी ताजंच दळण केलं होतं नुकतंच आणि मगच भाकरी करायला घेतलं होतं. इथे पांढरे तीळ घेत आहे भाकरीला लावायला छोट्या ताटामध्ये बाजूला. जास्त भाकऱ्या करायच्या नव्हत्या कारण मी आणि हेच भाकरी खातो, मुलं भाकरी खात नाहीत आणि मग म्हणून त्यांना म्हणजे मग कमी जेवतात जर जबरदस्ती केली तर. त्यामुळं आता आम्हाला दोघांपुरत्या भाकरी करायच्या होत्या, नैवेद्याला करायची होती. छान असं एक जीव पीठ मळून घ्यायचं. बाजरीचं पीठ चिकट असतं, हाताला चिकटतं आणि खूप जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, नाही तर पाणी लगेचच जास्त म्हणजे एकदम ओलसर होतं पीठ लगेच, मग ती भाकरी लवकर थापता येत नाही. सण होता म्हणून बांगड्या घातल्या होत्या, पण भाकरी थापताना अडचण व्हायला लागली म्हणून मी काढल्या. तुम्हाला जमतं का बा बांगडी घालून भाकरी थापायला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे मी आधी एका हातानेच घेते भाकरी थापून आणि त्यानंतर मग दोन्ही हाताने थापते. आता मी थोडी भाकरी झाल्यावर तीळ टाकून घेतली आणि नंतर मी पुन्हा पुढची भाकरी थापून घेणार आहे. अगोदरच मी उंड्याला तीळ नाही लावून घेत, थोडी भाकरी झाल्यावर कढईने टाकून मगच पुढची भाकरी थापते.
आधी भाकरी सरकवत सरकवत काठाने सरकवत जायची आणि मध्ये जर जाडपणा राहिला की मग मध्ये असा हात शेवटी थापून घ्यायचा, जेणेकरून लेवल आपल्याला जाणवतं हाताला भाकरी करताना कुठे जास्त जाड आहे आणि कुठे तशा प्रकारे. आता भाकरी तर सगळ्यांच्या घरात होत असेल, सगळी करतही असतील, काही नवीन नाही कुणासाठी. पण एखादी नवशिकी असेल, नवीन लग्न झालेली असेल तर मग त्यांना उपयोग होतोच. खूप जास्त तवा तापला तर मात्र भाकरीला फोड येतात, त्यामुळे भाकरी टाकताना खूप जास्त हाय फ्लेमवर गॅस नाही पाहिजे आणि टाकल्यानंतरसुद्धा लगेचच पाणी लावायचं आणि ला पाणी लावून झाल्यानंतर गॅस वाढवायचा, म्हणजे मग भाकरी मध्ये अशी फुगत नाही. जर मध्ये भाकरी फुगली तर मग तिथला भाग कच्चा राहतो आणि मागून भाजताना पुन्हा ती फुगत नाही, तिथं फाटते. म्हणून आता दोन भाकरी करून झाल्या आणि माझा पहिला व्हिडिओ कदाचित शूट म्हणजे कट झाला होता. आता इथे बघा, ही भाकरी मी गॅसवर भाजते, पण पहिली भाकरी मी तव्यावर भाजली होती. तव्यावर पण छान फुगते, पण तो व्हिडिओ शूट नाही झाला. पण असे दोन्ही प्रकारे मी दाखवलं होतं की समजा नसेल तव्यावर होत तर तुम्ही गॅसवर करा, पण जर समजा होत असेल तव्यात फुगत असेल तर शक्यतो गॅसवर कोणतेही हे भाजायचं नाही. भाकरी म्हणा, रोटी म्हणा, नाही भाजायची. डायरेक्ट तीन भाकरी केल्या होत्या आणि एक छोटी नैवेद्यासाठी केली होती. आणि ही नैवेद्याची भाकरी झाली की मुलांसाठी मी चपात्या करून घेतल्या, दोघांसाठी तीन तीन चार चपात्या करून घेतल्या आणि मग आम्ही जेवायला बसलो नैवेद्य दाखवून. कणिक मी सकाळीच मळून ठेवली होती, त्यामुळे ती जास्त मऊ झाली. झाकून ठेवल्यावर मग थोडंसं पीठ लावून मी तिला व्यवस्थित केले, कारण मग ती सारखीच मऊ, खूप मऊ झाली ना की पोळपाटाला चिटकून बसते सारखी, म्हणून मग लाटता येत नाही.
इथे मध्येच मी देवाचा नैवेद्य काढायला लागले. डिश आहे हातात पण दिसत नाही आहे. डिशवर मी भाकरी ठेवली आहे आणि त्या भाकरीतच मी भाजी, सेंगसोला म्हणतात सेंगसोल्याची भाजी, भोगीची भाजी आणि ते भात जो नैवेद्यासाठी केला आहे तो तो त्याच्यावरच वाढून दिला होता मी. भात बघा तिकडे ठेवला होता म्हणून मी जवळून दाखवते, वाफा येतात. खूप छान झाला होता भातसुद्धा. मला ॲक्च्युली कमी असेल ना तर अंदाज येतो, पण जास्त भाताचा मला म्हणजे चुकू शकतो अंदाज असं, पण व्यवस्थित झाला होता भात. चपाती लाटताना एकदम हलक्या हाताने लाटणं, फिरवायचं चपातीवरून, म्हणजे मग चपाती चिटकत नाही आणि फुगताना पण व्यवस्थित फुगते. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. काय तुम्हाला बघायला आवडेल त्यासाठी मला कमेंट करा. काही नवीन सुचवणार असाल, कुठं काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी आता तुम्हाला आजची देवपूजा दाखवते आणि मग हा व्हिडिओ इथं एंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये नवी एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुमचं भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.